राज्यभरातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांनी चौदा डिसेंबरपासून बेमुदत संप करण्याचा निर्णय घेतला आहे. या संपात आता parbhani जिल्ह्यातील सर्व कर्मचारी संघटना देखील सहभागी झाल्या असून या संपामुळे प्रशासकीय कामकाजावर मोठा परिणाम झाला आहे. सरकारसोबत चर्चेनंतर काही आश्वासने कर्मचाऱ्यांना दिली गेली आहेत, पण या आश्वासनांची घोषणा विधानसभेत केली तरच संप मागे घेऊ असं कर्मचारी संघटनांनी म्हटलंय.
जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आज चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून राज्यातील सतरा लाख अधिकारी कर्मचारी हे बेमुदत संपावर उतरलेले आहेत. सरकारला कळकळीची विनंती आहे, सध्या अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये आमचा जुन्या पेन्शन योजनेचा अध्यादेश लागू करून सदरचे आमचे संप सोडण्याचा प्रयत्न शासनाने करावा अशी मागणी आहे. संप बेमुदत चालू राहील. संप हा जुनी पेन्शन योजना लागू केल्याशिवाय स्थगित होणार नाही.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.